आज बरड येथे Govind Foundation तसेच शिवशंकर दुग्ध संकलन केंद्र आणि हनुमान दुग्ध संकलन केंद्र बरड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य कालवड संगोपन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गोविंद फाउंडेशनने चौथी स्पर्धा ही बरड येथे आयोजित केली. गेल्या तीन स्पर्धेसारखा याही स्पर्धेला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेमध्ये सुद्धा बऱ्याच पशुपालक बांधवांनी त्यांच्या वासरांच्या व कालवडींच्या नोंदी केल्या. या स्पर्धेमध्ये सुद्धा सुंदर सुंदर कालवडी व वासरे पाहावयास मिळाली. या वासरांना पाहण्यासाठी बरड व बरड पंचक्रोशीतील लोकांनी तिथे गर्दी केली. त्यानंतरनं विजेत्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. त्याचबरोबर तिथे त्यांना गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेची माहिती पुरवण्यात आली आणि चांगल्या चांगल्या कालवडी निर्माण कशा करायच्या आणि योग्य पद्धतीनं, तंत्रशुद्ध पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कसा करायचा याविषयी त्यांना मार्गदर्शन देण्यात आलं आणि हा कार्यक्रम समाप्त करण्यात आला. गोविंद डेअरी इथून पुढेही अशाच कालवड संगोपन स्पर्धा आयोजित करत राहील आणि गोविंद डेअरीचा पशुपालक हा उन्नत आणि सक्षम कशा पद्धतीनं होईल यासाठी सदैव कार्यशील राहील. धन्यवाद.